आम्ही निकष कसे लावलेत? पहिल्यांदा चव, कुठल्याही पदार्थाची पहिली चव असते. तोंडात घातलं की असं झालं पाहिजे पहिल्यांदा. मग तो आता आपण कुठल्याही स्पर्धेला जाताना आपण तो विचार करायचा की गार झाल्यावर पदार्थ खायला चांगला वाटला पाहिजे तो, कारण स्पर्धेला नेऊन तिथं ठेवणार म्हणजे आपण तो गार खायला लागणार. आणि तो पदार्थ तोंडात पहिला लक्षात ठेवायचं कुठल्याही स्पर्धेला जात असताना की चव महत्वाची. आणि दुसरा थीमचा वापर. आता इथं उपवासाचा पदार्थ अशीच थीम दिलेली आहे, कुठलाही इन्ग्रेडियंट दिला नव्हता, पण बऱ्याच ठिकाणी इन्ग्रेडियंट दिले जातात, गहू वापरा, तांदूळ वापरा किंवा भोपळा वापरा, हे वापरा, ते वापरा, आणि त्याचा वापर 70% त्या पदार्थात झाला पाहिजे, थीमचा वापर. आणि मग हे सगळं थीमचा वापर झाला, आता चव झाली आणि आता पौष्टिकता. मग त्यात पौष्टिकता कशी आणायची आपण? मग तेलाचा वापर कमी झाला पाहिजे, वापरलेले इन्ग्रेडियंट पौष्टिक असले पाहिजे. मग आता उपवासाचे इन्ग्रेडियंट जे वापरतो त्यात पौष्टिक काय आहे ते तो विचार आधी करायचा, ते वापरायचं. मग ते भाजून कसं, उकडून कसं करता येईल आपल्याला न तळता, आणि मग त्याची पौष्टिकता कशी वाढवायची हा विचार आपण करायचा आणि मग तो पदार्थ आणि त्याला साधेशी सजावट शेवटी. मग गोड पदार्थ असेल तर मग ड्रायफ्रूटची सजावट, तिखट पदार्थ असेल तर मग आपण सॅलडची वगैरे, किंवा जे वापरले आणि जे आपण कच्चं खाऊ शकतो त्याचीच फक्त सजावट करायची. कच्चं न खाता येणारे पदार्थ कुठल्याही डिशमध्ये ठेवून सजावट करायची नाही, किंवा पानं फुलं सुद्धा डिशमध्ये ठेवून सजावट करायची नाही, कारण ती आपण खात नाही. त्या बाहेर काही डेकोरेशन असेल तर पाना फुलांचं करू शकतो, पण डिशमध्ये पानं फुलंही वापरायची नाही. अशा पद्धतीनं सजावट करायची आणि तो पदार्थ प्रेझेंट करायचा. आता त्यावेळेला त्या परीक्षकांना तो पदार्थ तोंडात घातल्यानंतर काय वाटलं? आता उपवासाचे पदार्थ बरेच आपण शिंगाड्याचं पीठ वगैरे आहे, शिंगाड्याच्या पिठाची सुरळीची वडी सुद्धा अतिशय सुंदर होते. असे असे पदार्थ आपण शोधून काढायचे आणि ते करायचे, म्हणजे ती सगळ्यात पौष्टिक झाली असती सुरळीची वडी. आपण ती काय तळतही नाही आणि काही नाही, त्यामुळं ते पौष्टिक झाली असते. असे सगळे शोधून काढायचे, विचार करायचा आणि मग आपण तो पदार्थ करायचा. आता सगळ्यांनी चांगला प्रयत्न केलेला आहे, वेगवेगळा दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यातनं आम्हाला दोघींना जे पटले ते आम्ही नंबर काढलेले आहेत. पहिले पुन्हा एकदा मी सांगते की कुणीही गैरसमज करून घेऊ नका. तोंडात घातल्यानंतर आणि त्यात वापरलेले पदार्थ ह्याचा आम्ही विचार करून ते नंबर काढलेले आहेत. तर आता प्रथम क्रमांक दिलाय मी, शेवटून सांगू का?
शेवटून सांगा, शेवट. उत्तेजनार्थ सांगा.
एक उत्तेजनार्थ पण काढलाय बरं का,
हो.
एक उत्तेजनार्थ काढलाय आम्ही. नंबर 5 साबुदाण्याचे कुरकुरे, चवीला ते उत्कृष्ट झाले.
कोणी केले ते सुद्धा आम्हाला जरा उभं राहिलं तर बरं होईल.
मी केलं ते.
तृतीय क्रमांक नंबर 9 डोसा.
डोसा.
अरे वा.
आणि द्वितीय क्रमांक तिखट मोदक नंबर 6.
अरे वा.
आणि प्रथम क्रमांक नंबर 7 कटलेट.
नेहमीच पहिला.
अरे वा वा वा.
कटलेट 2-3 प्रकारचे आहेत, पण तोंडात घातल्यानंतर चव आणि तो विरघळ तो पदार्थ असा. आणि कटलेट काही काही वातड होतात, काही पराठे वातड, म्हणजे हा सगळा विचार करून आम्ही नंबर काढलेले आहेत. सर्व विजेत्यांचं अभिनंदन, ज्यांनी भाग घेतलाय त्यांचंही सगळ्यांचं अभिनंदन.
छान छान.
गोड पदार्थ कोणी केला असेल?
नंबर एक, धनश्री.